हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर घेतले का तुम्ही पण न्यू इयर रेझोल्युशन? मग काय काय ठरवलं आहे तुम्ही, काय काय करायचं विचार केला आहे तुम्ही, स्वतःमध्ये काय बदल आणायचे विचार केलेत किंवा तुम्ही स्वतःला कसं सक्षम करणार आहात, काय करणार आहात, हे सगळं तुम्ही माझ्याशी शेअर करा, मला कमेंट करून सांगा, मला खूप आनंद होईल. तर मी जसं की कालच्या व्हिडिओमध्ये बोलले की मी दररोज काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करणारच आहे. दररोज एक न्यू इयर रेझोल्युशन म्हणतात ना, तसा दररोज एक रेझोल्युशन, एक स्वतःचीच एक कमिटमेंट घेणार आहे आणि मी स्वतःमध्येच खूप बदल करणार आहे. तर तुम्ही पण माझ्यासोबत नक्कीच सुरुवात करा. आणि मी दररोज काय काय मी आज मी स्वतः एक नवीन गोष्ट केलेली आहे ती मी तुमच्याशी शेअर करतच राहणार आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर मला असं वाटतंय तुम्ही पण माझ्यासोबत रेझोल्युशन घ्यायलाच पाहिजे आणि स्वतःमध्ये चेंजेस केलेच पाहिजे. तर आजचा रेझोल्युशन किंवा आज मी काय ठरवलं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आजपासून मी ठरवलेलं आहे की मी माझ्या घरच्या कामांचं, माझ्या शिवणकामाचं, माझ्या यूट्यूबच्या कामांचं नियोजन कसं करेन, त्या सगळ्यांमध्ये बॅलन्स कसा ठेवायचा, हे सगळं ना मी एका वहीमध्ये लिहून काढणार आहे. आणि कारण ना लिहिल्याने ना आपल्याला एक माइंडमध्ये सेट होऊन जातं की आपल्याला ह्या ह्या वेळेत हे हे काम करायचं आहे, मला ह्या कामाला इतका वेळ द्यायचा आहे. कारण ना आता इतकी सगळी कामं आपण घेऊन बसलो, मग त्यांचं नियोजन ना खूप गडबड होऊन चाललं आहे. सगळं मॅनेज व्हायला थोडंसं कठीण जातं आहे की कोणत्या वेळेला कोणतं काम केलं पाहिजे, कारण सगळेच कामं इम्पॉर्टंट आहेत आपल्याला. जसं घर इम्पॉर्टंट आहे, फॅमिली इम्पॉर्टंट आहे, स्वयंपाक करणं, सगळ्यांचं बघणं, सगळ्याला ज्या त्या वेळेला सगळ्या गोष्टी पुरवणं, हे सगळं पण खूप महत्त्वाचंच आहे ना. त्याच्यासोबतच माझं शिवणकाम हे तर माझं स्वप्नच आहे. तर हे सगळ्यांना आणि यूट्यूब पण आहे, तर त्याला पण महत्त्व दिलंच पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा बॅलेन्स करणं पण मला खूप गरजेचं आहे आणि ते सध्या कुठेतरी मला असं वाटते की व्यवस्थित होत नाही आहे. त्याच्यासाठीच मी असं ठरवलं की आतापासून मी लिहूनच काढणार आहे सगळं, एक यादीच बनवणार आहे की मला ह्या वेळेत हे काम करायचं, ह्या वेळेला हे काम करायचं, असं पूर्ण एक लिस्ट बनवणार आहे. आणि त्याचप्रमाणे मी माझं दिनचर्या, माझी रुटीन सेट करणार आहे. आणि बघू मग मी जे ठरवलं आहे ते मी किती चेंजेस करते आणि माझ्या सगळ्या कामांचं बॅलन्स कशी करते हेच मी ठरवणार आहे आणि आजपासून ठरवलेलंच आहे. कारण मला सगळीच कामं इम्पॉर्टंट आहेत. माझं शिवणकाम पण महत्त्वाचं आहे, माझं घर पण महत्त्वाचं आहे. कारण घर म्हटलं ना की नीटनेटकेपणा आलाच. घरामध्ये सगळं व्यवस्थित राहणं, नीटनेटकेपणा राहणं, साफसफाई राहणं आणि देवपूजा करणं, हे सगळ्या गोष्टी केल्याच पाहिजे, तरच आपल्याला आपलं घर घर वाटतं. त्याच्यासोबतच आपलं फॅमिली आहे, परिवार आहे, तिथे पण कुठे डिस्टर्ब व्हायला नको. सगळ्यांना ज्या त्यावेळी ज्या त्या वस्तू आपण पुरवठा जसं आता पूर्वीपासून करत आलेलो आहे, तर ती सवयच लागलेली आहे सगळ्यांना. मग आपण ते केलंच पाहिजे सगळ्यांना ज्या त्या वेळेला. आपल्यामुळे, आपल्या कामामुळे दुसऱ्यांना त्रास नको, दुसऱ्यांचं डिस्टर्बन्स कोणाला व्हायला नको. ह्या सगळ्या गोष्टी मी बॅलन्स करण्यासाठी आजपासून प्रयत्न सुरू माझे झालेले आहेत. तर दररोजच्या व्हिडिओमध्ये मी नवीन नवीन काय काय गोष्टी दररोज करणार आहे आणि ह्या सगळ्यामुळे माझ्या लाईफमध्ये काय काय चेंजेस येत आहेत आणि हे सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि अजून एक गोष्ट, हे रेझोल्युशन म्हणा किंवा स्वतःशी केलेलं कमिटमेंट म्हणा, हे आजपासून काही नाही आहे. मी तुम्हाला तर व्हिडिओमध्ये आज सांगते आहे, परंतु मी ना हे खूप पूर्वीपासूनच करते आहे. तर आता तुम्ही मला जे थोडेफार आता मला ओळखत आहात, माझी ही यूट्यूब फॅमिली पण आता ग्रो होतच आहे. खूप छान असे माझे फॅमिली बनलेली आहे. तर सगळ्यांना आता माहिती पडलेलंच असेल की मी शिवण काम पण करते. तर माझं खूप स्वतःशीच पहिले एक कमिटमेंट होतं किंवा स्वप्नच म्हणा की माझं स्वतःचं एक टेलरिंग शॉप असावं मग किंवा साड्यांचं शॉप असावं, असं माझं स्वतःचं एक बिझनेस असावं, हे माझं खूप दिवसापासूनचं स्वप्न आहे. आणि स्वतःच्या माझ्या नावाने माझं दुकान असावं, असं शॉप मोठा असावं, असं माझं स्वप्न होतं, आहे, अजून पण आहे. आणि मी त्याच्याकडे माझी सुरुवात पण झालेली आहे. तर आता मी माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या बहिणीला, माझ्या सगळ्या फॅमिलीला मी पूर्वीपासूनच बोलायची की ना मी हे नुसतं घरातली कामं, घरकामं करत ह्याच्यामधूनच गुंतळून राहणार नाही. कधी माझी सून पण आली ना तर मी घरात बसून तिचे सगळे म्हणतात ते बघत किंवा तुला हेच काम येत नाही, तेच काम येत नाही, तिच्या चुका काढत बसणारच नाही मी. मी स्वतःचं असं काहीतरी करेन की मी स्वतःला इतकी बिझी करेन, इतकं कामामध्ये व्यस्त करेन की मला तिच्या चुका काढायला वेळच नसणार, असं मी बोललेली आहे माझ्या बहिणीला, माझ्या वहिनीला, सगळ्यांना. तर हे आता माझी सून येऊन 2 वर्ष होत आले, परंतु माझं काही स्वतःचं शॉप तर झालेलं नाही. परंतु मला काम तर इतकं आहे ना, बिना शॉपचं, शॉप नसतानासुद्धा माझ्याकडे शिवणकाम इतकं आहे. खूप सारं काम मला असतं. आणि त्याशिवाय आता यूट्यूबचं पण एक एक्स्ट्राच काम घेतलेलं आहे. त्याच्याशिवाय अजून एक दुसरा यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यामध्ये स्टिचिंग क्लासेस सुरू केलेलं आहे. तर ते पण आहे. तर ह्या सगळ्यामध्ये इतकी मी बिझी असते ना, तर मला जे म्हणायचं होतं की मी स्वतःला इतकी बिझी ठेवणार, तर ते कुठेतरी होतच आहे ना. आता शॉप नसला म्हणून काय झालं, तर घरातून का होईना शॉपपेक्षा जास्त मी काम करते, तर ते पण माझं स्वप्न आहे. यूट्यूबमध्ये पण मी स्वतःचंच नाव आणि तर मी यूट्यूब चालू केला आहे, तर हा पण एक मी बिझनेस समजूनच करते आहे. छोटे छोटे का होईना मी पावलं उचलत आहे, तर एक दिवशी मला हा यूट्यूब पण माझ्यासाठी बिझनेस म्हणूनच मी करत आहे. तर असं माझ्या स्वप्नांकडे मी छोटी छोटी पावलं उचलत आहे. तर मला नक्कीच विश्वास आहे की मी जे विचार केला आहे तो मी नक्कीच होणारच आहे आणि ते मी करून दाखवणारच आहे. तर असं, तर आजचा व्हिडिओ पण बनवण्याचा हेच उद्देश आहे की तुम्ही सगळेजण, आपण सगळेजण स्वप्न बघतो बरं का. असं कोणच जगात नसेल की जे कोणी स्वप्न बघत नसेल. बाई असो, गडी असो, कोणीही सगळेजण स्वप्न बघतात. कोणाला खूप मोठा बंगला बांधायचा असतो, कोणाला खूप मोठी जॉब पाहिजे असते, कोणाला खूप मोठा बिझनेस करायचा असतो. तर सगळ्यांची वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न असतात. तर असंच सगळ्यांचं आहे. मग आपण ते स्वप्न बघायला प्रयत्न करतो का हो? कितीपर्यंत आपले प्रयत्न करतो आपण? <clears throat> तर आपल्या आयुष्यात प्रत्येकजण स्वप्न बघतं, पण स्वप्न पूर्ण करायला काय लागतं? हिंमत लागते आणि सातत्य लागतं. दररोज त्या स्वप्नाच्या मागे लागावं लागतं, दररोज त्याला प्रयत्न करावे लागतात, तेव्हा कुठे जाऊन आपले स्वप्न पूर्ण होतात. पण आपण प्रयत्नच करत नाही आणि माझं हेच काम होत नाही, माझं तेच काम होत नाही. होतं, प्रयत्न पण करतो, पण कधी कधी अडथळे येतात, कधी कधी होत नाहीत. मग त्याला थकून हारून आपण माझ्याने होणार नाही म्हण बसतो. तर कधी कधी आपल्याला लोकाची भीती वाटते, मला लोकं काय म्हणतील, मला लोकं नाव ठेवतील. ह्या लोकांच्या भीतीने पण आपण आपल्या स्वप्नांना पूर्ण करत नाही, घाबरून बसतो. लोकांचं काय हो, लोकं चांगलं केलं तरी बोलतात, लोकं वंगळं केलं तरी बोलतात. लोकांना कोण पुढे गेलेलं पण बघवत नाही, कोण मागे असलेलं पण बघवत नाही. आपल्याकडे खूप सारा पैसा आला तर बाई बाई ह्याच्याकडे खूप सारा पैसा आला, ह्यानं एवढं पुढे गेलं, हे गेलं, तसं बोलत असतात. आणि ज्याच्याकडे काहीच नाही, पैसे नाहीत, काय नाहीत, बाई ह्याच्याकडे तर काही नाही, नुसतं दरिद्री आहे, नुसतं गरीब आहे, नुसतं भिकारी आहे, असं पण बोलणारे आहेत. लोकांचं ऐकलं तर आपण कधीच पुढे पडणार नाही. तर आपली स्वप्न आपणच पूर्ण केली पाहिजे. आपल्या स्वतःवर आपण प्रेम केलं पाहिजे, आपल्या स्वतःवर आपण विश्वास ठेवला पाहिजे, तरच आपली स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. आणि प्रत्येक दिवस छोट्या छोट्या पावलांनी, छोट्या छोट्या प्रयत्नांनी आपण आपल्या स्वप्नाकडे, आपलं जे मन जिथं आपल्याला पोहोचायचं आहे, जो आपल्या यशाचा शिखर आहे ना, त्याच्याकडे पोहोचण्यासाठी दररोज छोटी छोटी पावलं आपण उचलतच राहायला पाहिजे. तेव्हाच आपण कधीतरी तिथे जाऊन पोहोचणारच आहोत. दिवसभर प्रयत्न करतच राहायचं. दिवस जिंकण्याच्या आधी आपला प्रयत्न जिंकला पाहिजे, तर आपण जिंकणारच आहोत. स्वप्न बघतच राहा, कारण स्वप्न बघितल्याशिवाय पूर्ण होतच नाहीत. माझं पण एक स्वप्न आहे. आता मी माझं शॉपचं बिझनेसचं स्वप्न तुम्हाला सांगितलं, तर माझं अजून एक स्वप्न आहे. माझा अजून एक यूट्यूब चॅनल आहे, स्टिच विथ अनिता म्हणून स्टिचिंग चॅनल आहे. त्याला मला मोनिटाईज करायचा आहे. तो माझा ह्या न्यू इयरच्या अगोदर माझा चॅनल मोनिटाईज होईल म्हणून हे मी विचार करते, स्वप्न बघते. आता प्रयत्न तर खूप करणार आहे, पण आता त्याच्यात कितीपर्यंत मला यश मिळतं आहे न मिळतं ते देवाच्या हातात, परंतु मी प्रयत्न तर करणारच आहे. का यूट्यूबमध्ये काय उगाच असा टाईम वेस्ट करण्यासाठी किंवा काय करण्यासाठी मी आलेली नाही. कारण पैसा काय, मला पैसा तर भरपूर कमवायचा आहे. घरात मी बसून दररोज घरची कामं करून 1000-1,500चं काम मी दररोज घरात करू शकते, परंतु ते माझं स्वप्न पूर्ण होणार नाही. पैशाने माझं स्वप्न पूर्ण होणार नाही. मला माझ्या स्वतःचं, माझ्या स्वतःच्या हिमतीवर काहीतरी करायचं आहे. त्याच्यासाठीच मी ह्या यूट्यूबमध्ये आलेली आहे. आणि माझं ते एक स्वप्न आहे की माझा न्यू इयरच्या अगोदर माझा तो चॅनल मोनिटाईज झालाच पाहिजे. मी त्याच्यासाठी खूपच प्रयत्न करत आहे. आणि ज्यांना कोणाला स्टिचिंग वगैरे शिकायचं असेल तर मी खूप सोप्या पद्धतीने तिथे स्टिचिंग शिकवत असते. तर तुम्ही तो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जरा जरी आवडला असेल, तुमच्या मनाला कुठली माझी गोष्ट थोडी जरी आवडली असेल तर जाता जाता एक लाईक, एक सबस्क्राईब आणि तुमच्या कोणाला जर आवडत असेल तर शेअर पण नक्कीच करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन आनंदाने, उत्साहाने, एनर्जीने आणि खूप साऱ्या मोटिवेशनने भरलेल्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ असेच माझे बघत राहा आणि मला सपोर्ट करत राहा. का आपण नवीन सबस्क्राईब, नवीन जे कोणी असतील ना चॅनल, यूट्यूब चॅनल ज्यांचे पण नवीन आहेत ते जर मला बघत असतील ना, तर आपण नवीन यूट्यूबर सगळेजण एकमेकांना सपोर्ट करून एकमेकांच्या मदतीने, सहाय्याने आपण पुढे पुढे जायचं. किती दिवस आपण मोठ्यांना, हे जे मोठे यूट्यूबर्स आहेत ना, ते पण कधीतरी छोट्यापासूनच त्यांची सुरुवात झालेली आहे ना, पण ते पण एकमेकांच्या सहाय्याने पुढे गेलेले आहेत. तसेच आपण पण एकमेकांना सहाय्य करू, एकमेकांना हेल्प करू. आणि सगळे जे कोणी नवीन बघत असतील, नवीन यूट्यूबर असतील, त्यांना हेच रिक्वेस्ट आहे, सगळे एकमेकांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्कीच करा. तर व्हिडिओ कसे वाटत आहेत, छान वाटत आहेत का, माझं बोलणं कुठे चुकतंय का, अजून मला माझ्या व्हिडिओजमध्ये काय चेंजेस करायला पाहिजे, हे तुमचे सपोर्टची मला खूप गरज आहे. मला सजेशन करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्कीच करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. तुम्हाला जर माझ्या गोष्टी समजल्या असतील, माझे विचार पटले असतील, माझे बोलणे आवडले असतील आणि काही जर चुकलं पण असेल तरी मोठ्या मनाने माफ करा, कारण तुम्ही तुमच्या सगळ्यांचीच मी बहीण, आई, बहीण, मावशी कोणतरी का असेना, पण सगळ्या जणांची मी एक हितचिंतकच आहे. मी सगळ्यांचं चांगलंच विचार करते. सगळेजण सुखी राहा, आनंदी राहा आणि आपापल्या जीवनात खूप सारं आनंद तुमच्या जीवनात भरभरून देवो, हीच माझी ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.